अगोदर मोबाईल घेत आहे, नंतर वॉच दे. मी पण तसाच विचार केला. नाही बोलले ते, नाही देत बोलले, वापस घेऊन आले. चालू आहे, दे त्यांना, नाहीतर दुसरं घ्यावं लागेल. हां, घेऊ देत की. होय ताई, आम्हाला नवीन म्हणताय. नवीन म्हणजे नवीनच आहात ना तुम्ही? दोन महिने झाले तुम्ही लाईव्हला येते, तीन महिने झाले असेल, सात महिने झाले मी लाईव्हला येते. सर्वात पहिला व्यक्ती आहेत माझ्या लाईव्हचे नीला दादा. हाँ, वो ये हुई ना बात, नहीं बोले तो लेके आई ऊपर. आता उन्हा बिनात वाढवतो थोडीशी. खूप छान वाटतं खरंच, रिलॅक्स होते मी. आपले पण आहे सगळ्यांमध्ये. <laughs> Thank you ताई, thank you. Comment बॉक्समध्ये कमेंट चेक करा. कोणाच्या नंतर स्वप्नील, नंतर मी. हां, आणि निलेश दादा, नंतर लक्ष्मण दादा, लक्ष्मण दादा नंतर स्वप्नील दादा. कारण लक्ष्मण दादा तर मला एप्रिलमध्येच भेटले. स्वप्नील दादा पण एप्रिलमध्येच भेटले, पण नंतर भेटले, लक्ष्मण दादा नंतर भेटले. ब्ल्यूची संकल्पना डोक्यात आणून दिली मग स्वप्नील दादांनी. तुषार दादा, हां, मे मध्ये तुषार दादा भेटला. भाऊसाठी भेटला. अशोक दादा पण भेटला मला स्वप्नील दादा नंतर. स्वप्नील दादा हो, याच्यानंतर भेटला. नाही, स्वप्नील दादा नंतर अशोक दादा भेटला. हम्म. एप्रिलमध्येच मला शुभम दादा पण भेटला. शुभम दादा पण, शुभम दादा तर मला लक्ष्मण दादाच्या आधीच भेटले. म्हणजे निलेश दादा आणि शुभम दादाची एंट्री सेम झाल्यासारखी झाली. आम्ही तर फारच नवीन आहे, पंधरा वीस दिवस झाले. हा ना. परत माधुरी भेटली. नाही, माधुरी खूप लेट भेटली होत आहे. माधुरीला आणली धरून अशी, अ चल ना चल ना चल ना. <laughs> माधुरी ताई म्हणते, अ थांबा ना, माझी भाजी व्हायची, माझी चपाती व्हायची, अ चल ना चल ना चल ना. <laughs> असं करू करू माधुरी ताई आल्या.
नाही खरंच माधुरी ताईची कडे पाहून त्यांची रिॲक्शन हेच होती की यो माणूस जबरदस्तीनं आणतोय. नंतर नंतर त्यांना यायला लागला इंटरेस्ट, पण सुरुवातीला तर भो. पण आली ना गंमत भारी. हो, शिवम का शुभम काय माहित, शिवम नाव आहे त्यांचं, शिवम. शुभम नाही आहे, शिवम आहे, शिवम. शिवम दादांनी पण भू खूप भारी काम केलं आहे राव माझ्यासाठी. हां, फक्त मला थोडं हर्ट झालं म्हणून मी त्यांच्याशी हे झाली, पण खरं सांगते, माझ्या स्ट्रगल काळमध्ये मला त्यांनी खूप सपोर्ट केला आहे. खूप जास्त माझ्या चॅनलसाठी एफर्ट्स घेतलेले आहे, खूप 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 जास्त. म्हणजे निलेश दादा चं जेवढा कॉन्ट्री आहे ना माझ्या ह्याच्यात, तेवढंच शुभम दादाचं आहे, फक्त दिसून नाही पडलं कधी. पण शुभम दादांनी पडद्याच्या मागं राहून खूप काही केलं आहे, त्यामुळे ते पण एक. हा शिवम करू कारुटकर पण छान कुटुंब आहे आपलं, तेच ना. मग मी कधी आलो? तुम्ही आता तीन महिने झाले असेल येऊन, हो ना? तुम्ही नक्कीच तीन.